मी आपल्याला एवढंच सांगेन की हिंदुदय सम्राट बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेल्या या धाराशिवच्या भूमीतील सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्व कार्यकर्त्यांचं सर्व शिवसैनिकांचं मी या शिवसंकल्प अभियानात मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला धन्यवाद हिंदुत्वाच्या शत्रूंना आपण दोन वर्षापूर्वी धनुष्य बाणाने त्यांचा अचूक वेळ घेतलेला आहे आता आपल्या हातात धनुष्य बाण आहे प्रभू बाण आपल्या हातामध्ये आहे आणि या बाणाचा मारा करून आपल्याला अहंकाराची आणि मगरुरीची गर्वाची मशाल विजवायची आहे यासाठी आज शिवसंकल्प अभियान आपण हाती घेतला हे सर्व सामान्यांच्या मनात आहे या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही फसवू शकत नाही आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन आजही शिवसेना चोरली आमचीच आहे रोज गावभर बोंबा भाऊ अरे तुमच्याकडे माणसंच राहिली नाही तर शिवसेना कशी राहील हे hey, शिवसेना आहे ही समोर शिवसेना आहे ही बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि हा तुमचा एकनाथ शिंदे आहे आपण एक परिवार आहोत माझं कुटुंब एवढं छोट नाही माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढी छोटी नाही आहे हे सर्व समोर बसलेलं माझं कुटुंब आहे अक्का महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि म्हणून आपण कुटुंबातले सर्व सदस्य आहोत एकाला ठेच लागली तर दुसऱ्याला आपलं नातं आहे आणि म्हणून हे स्नेहाच हे प्रेमाच हे जिवाळ्याचं नातं अधिक आपण मजबूत करूया या शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून आणि आपण पुढे जाऊया